हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A P S Y eco दोनशे अठरा या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. तुम्ही सबस्क्राईब केल्याने तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर चला आता आपण अभ्यासाला सुरुवात करूया. इथं मी लेसन घेतलेला आहे, घटक क्रमांक सहा, सीमांत उत्पादकता सिद्धांत. याच्यामधून आपल्याला I am P हा प्रश्न आहे, सीमांत उत्पादकता सिद्धांताची गृहिते. हा प्रश्न परीक्षेला येण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त, मोस्ट I am P. तर तुम्ही ऐकून याचे उत्तर लक्षात ठेवा. मी तुम्हाला वाचून दाखवते. आला जर प्रश्न परीक्षेच्या वेळेस तर तुम्हाला मनाच्या भाषेत याची उत्तरं लिहायची आहे. अर्थशास्त्रातील इतर कोणत्याही सिद्धांताप्रमाणे या सिद्धांताच्या मुळाशी असणारी काही गृहिते प्रथम पाहिली पाहिजेत. यातील बहुतेक बहु बहुतेक गृहिते विश्लेषणाच्या सोपेपणासाठी घेतलेली असतात. त्याच्या आधारावर सैद्धांतिक प्रतिमान मॉडेल निर्माण केले जाते व त्यातून निगमन पद्धतीने साधारण निष्कर्ष मानले जातात. तीच पद्धती आपण वापरत आहोत. आपल्याला सीमांत उत्पादकता सिद्धांतासाठी पुढील गृहिते ध्यानात घ्यायला हवीत. उत्पादन चालू असताना बाकी घटक स्थिर असून एकाच उत्पादन घटकाच्या वापराचे नग बदलते आहेत व त्याचे एजन्सी असे नग एका पाठोपाठ एक वापरले जातात असे गृहीत धरले आहे. म्हणजे समजा भांडवल हा स्थिर उत्पादन घटक आहे व मजूर हा बदलता घटक आहे. मजूर एका पाठोपाठ एक कामावर लावण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशा वेळेस त्या मजुराची कार्यक्षमता, पात्रता असे सर्व गुण सर्वांच्या बाबतीत एकसारखे आहेत असे गृहीत धरले आहे. म्हणजे अशा बदलत्या घटकाचे सर्व नग एकमेकांना पूर्ण पर्यायी आहेत. म्हणजे अशा घटकाचा कोणताही नग कोणताही आधी वा नंतर वापरल्यास काही फरक पडत नाही. क. उत्पादन घटकाचे नग वाढीव संख्येने वापरले जात असताना ते हव्या त्या संख्येत उपलब्ध आहेत असे मानले पाहिजे. म्हणजे बदलत्या उत्पादन घटकाच्या उपलब्धतेत कोणताही अडथळा नाही व तो पूर्ण गतिक्षम आहे असे मानायला हवे. या सि ग या सिद्धांताचा वापर करीत असताना उत्पादनाचे तंत्रज्ञान बदलत नाही व ते कायम राहते असे गृहीत धरावे लागते. असे गृहीत न धरल्यास तंत्रज्ञानातील फरकामुळेच उत्पादनात कमी जास्त बदल दिसू शकतील. आपला सिद्धांत मात्र उत्पादन घटकाच्या संख्येतील बदलाच्या परिणामावर आधारित आहे. त्यामुळे हे गृहीत महत्त्वाचे ठरते.
घ. घटक बाजार व वस्तू बाजार या दोन्हीत पूर्ण स्पर्धा अस्तित्वात आहे असेही मानले पाहिजे. या दोन वेगवेगळ्या बाजारांचा अर्थ आपण वर पाहिला आहेच. तेथील पूर्ण स्पर्धेची परिस्थिती म्हणजे घटक बाजारातील उत्पादन घटकांची व वस्तू बाजारातील वस्तूची किंमत बाजारात स्पर्धेमुळे स्थिर राहते. घटकाचा व वस्तूचा दर्जा एकजिनसी आहे. दोन्ही बाजारामध्ये प्रवेश व बाजाराम बाजारातून निघून जाणे यावर कोणाचे निर्बंध नाहीत. त्यास पूर्ण मुभा आहे व बाजाराबद्दलचे पूर्ण ज्ञान विक्रेत्यास तसेच ग्राहकासही आहे. या सर्वातून प्रतीत होणारा आणखी एक महत्त्वाचा निष्कर्ष म्हणजे एक उत्पादन संस्था उत्पादन घटकाच्या किंवा वस्तूच्या किमतीवर आपला स्वतंत्रपणे प्रभाव पाडू शकत नाही. बाजारात स्थिरवलेली उत्पादन घटकाची व वस्तूची आहे उत्पादन घटकाची व वस्तूची आहे ती किंमत उत्पादन संस्थेस स्वीकारावी लागते. च. उत्पादन चालू असताना त्या उत्पादन संस्थेस घटत्या उत्पादन फलसिद्धांताचा अनुभव येतो असेही मानावे लागते. घटत जाणारा सीमांत उत्पादन फलाचा सिद्धांत आपण यापूर्वी शिकला आहातच. च. अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण रोजगाराची अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण रोजगाराची परिस्थिती अस्तित्वात आहे असे गृहीत धरावे लागते. अपूर्ण रोजगाराची परिस्थिती असल्यास सिद्धांत लागू होणार नाही असा अनुभव येतो. इथे आपलं सीमांत उत्पादकता सिद्धांताची गृहीते याचं उत्तर संपलं आहे. जर असा प्रश्न आला की सीमांत उत्पादकता सिद्धांताची गृहीते स्पष्ट करा किंवा लिहा, त्याच्यासाठी तुम्ही हे उत्तर लिहू शकता आपल्या मनाच्या भाषेमध्ये. आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओमधून अभ्यास करत राहा. व्हिडिओला चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सपोर्ट करा. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये.